पाठीमागे मी असं आपली जी गावं आहेत, वडांगळी आणि वडांगळीच्या आसपासच्या गाव यांची काहीतरी काव्य मी माझ्या वाचनात आलं होतं, तर त्या संदर्भाने आम्हाला काही सांगा आणि ते सादर केलं तर.
ते अ, इरिंग मिरिंग अ, या बालकविता संग्रहात आहे. मुलांसाठीच ते लिहिलं होतं.
अच्छा अच्छा.
आणि आता आमची जी गावं पाहिली ना तुम्ही, वडांगळी, खडांगळी, कीर्तांगळी, चोंडी, मेंढी, या प्रत्येक गावांमध्ये तुम्हाला एक यमक दिसेल.
हा. हो हो. हा. बरोबर, एक मग काय आहे.
आणि मग ही गाणी त्या गावाच्या एकेका छोट्या छोट्या वैशिष्ट्यांसह घेऊन मग मी त्या आपल्या परिसरातल्या वडांगळीच्या पंचक्रोशीत जी गावं आहेत अ, त्यांच्यावर एक मुलांसाठी कविता लिहिण्याचा प्रयत्न केला होता.
हा. हम्म. हा. इरिंग मिरिंग मधलं.
आणि हो, त्यात ती कविता आहे.
अच्छा. ते सर आपल्याला ती कविता वाचून दाखवा. अ- अतिशय गंमत आहे त्या कवितेमध्ये. माझ्या ती वाचनात आली होती आणि व्हॉट्सअपला पण ते अधूनमधून वर्षातून एखाद्या दिवशी फिरत असते बरं का, ते ग्रुपला वगैरे येत असते.
हा, कधीतरी. तर अ, गावांवरची ही कविता अनेकांना आवडलेली आहे. मला गाऊन सादर करता येत नाही, <laughs> त्यामुळे अ, कवितेचं नाव आहे वडांगळी खडांगळी. वडांगळी खडांगळी आणि कीर्तांगळी, वडांगळी खडांगळी आणि कीर्तांगळी, गावांची नावे किती जागा वेगळी.
वा.
नावे जुळ्या बहिणींची ज्याच्या त्याच्या तोंडी, नावे जुळ्या बहिणींची ज्याच्या त्याच्या तोंडी, देवनदी काठी उभ्या चोंढी आणि मेंढी.
वा.
कोमलवाडीला फार आंघोळीची गोडी, कोमलवाडीला फार आंघोळीची गोडी, उशाशी म्हणून तिच्या वसली घंगाळवाडी.
वा.
घंगाळातून आपण आंघोळ करत असतो. गाढवावरून जावयाची धिंड निघे भारी, गाढवावरून जावयाची निघे धिंड भारी, वडांगळीच्या प्रथांची तऱ्हा अशी न्यारी. कीर्तांगळीची कीर्ती वर्णू सांगा किती, कीर्तांगळीची कीर्ती वर्णू सांगा किती, चौदार इथल्या कांद्याची सर्वदूर ख्याती. सांगवीच्या संगमी दत्ताचं ठाणं, सांगवीच्या संगमी दत्ताचं ठाणं, तोरा आमदारकीचा मिरवी सोमठाणं.
वा.
आदरणीय अ, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून.
हा. कोकाटे साहेब.
राणेखानचा इतिहास सांगे देवपूर, राणेखानचा इतिहास सांगे देवपूर, होळकरांचे निमगाव नाही फार दूर. शहीद संदीप ठोकचे अमर झाले नाव, शहीद संदीप ठोकचे अमर झाले नाव, भारतभर गाजले खडांगळी त्याचे गाव. दातली खोपडी राहिली दूर, दातली खोपडी राहिली दूर, थोडी कळ काढा, नाव गाव नका शोधू आला मान मोडा.
वा.
लहरी आहे एक लहरे, लहरी आहे एक लहरे, थोडे पुढे वळा, माणुसकीने फुलला बघा आगाणाचा मळा.
वा. वा.
तकतराव वाढवी पंचाळ्याची शान, तकतराव वाढवी पंचाळ्याची शान, गोपाळ जेऊ घालण्याचा कान्होबाला मान. पाच गावे जमून रंग इथे खेळती, पाच गावे जमून रंग इथे खेळती, पंचाळ्याच्या रंगात सारी गावे रंगती, पंचाळ्याच्या रंगात सारी गावे रंगती.
वा.